नमस्कार सी ई टीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की भरपूर जणांनी मागच्या व्हिडिओत कमेंट केले होते की अभ्यास काहीच झाला नाही, आता एकच टेक्निक ती म्हणजे काय तर तुमच्या स्क्रीनला दिसत आहे tukka techniq. तर ही टेक्निकचा व्हिडिओ बनवा सर, व्हिडिओ बनवा. तर लवकरच तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपण. याचा हा पार्ट वन आहे आणि याच्यात संपूर्ण tukka techniq सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनल नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन अपडेट भेटत राहतील. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला एकही अपडेट मिळणार नाही. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करत जायचं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही जर अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लवकर जा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. त्याची लिमिट जर रीच जर संपली तर आपण दुसरा ग्रुप करणार नाहीत, लवकर जा जॉईन करून घ्या, ठीक आहे. आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता चला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. पहा, tukka techniq C E टीची एक्झाम आता तोंडावर आलेली आहे. P C B, P C M B जे ग्रुप असतील ते तुमचे, किंवा लॉ सी ई टी असेल, कुठलीही सी ई टी असेल, सर्वांसाठी एकच tukka techniq असते. सी ई टी परीक्षा ही Maharashtra cell C E T cell organise करत असतं आणि त्यामध्ये तुम्हाला एक सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स पाडवायचे असतील तर एक अटल नावाचा त्यांनी एक कोर्स लॉन्च केलेला आहे सी ई टीच्या वेबसाईटवरती. त्याची M C Q mock test सोडत चला, त्याच्यातले शंभर टक्के क्वेश्चन येणार आहेत, ठीक आहे. ते आपण ग्रुपला पी डी एफ टाकणार आहोत, ठीक आहे, पेपरच्या आधी. तर आता पहा tukka techniq तर काय, सगळ्यात पहिले तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनला तुम्हाला बसवलं जातं आणि त्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनला बसवल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेटर पण असतं. तुम्ही कॅल्सी घेऊन जायची गरज नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की कॅल्सी घेऊन जायची गरज नाही, तुम्हाला त्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनलाच कॅल्क्युलेटर फिक्स फिटेड दिलेलं असतं या बाजूला, ठीक आहे. या बाजूला कॅल्क्युलेटर दिलं जातं आणि या बाजूला तुमचे सगळे एम सी क्यूब्स असतात. ती सगळी माहिती मी दिलेली आहे ऑलरेडी. तर पहा, तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे की या ठिकाणी जर तुम्हाला खूप प्रश्न येत नसतील, समजा तुम्हाला क्वेश्चन वन टू थ्री सोडला आणि जर तुम्हाला तिसरा क्वेश्चन येत नाही आहे तर तुम्ही तो लास्टला सोडवायचा, ठीक आहे. लास्टला म्हणजे जे क्वेश्चन येत नाहीत ना ते लास्टला सोडवायचे. पहिली स्टेप काय आहे तर जे क्वेश्चन येत नाही ते लास्टला सोडवायचे आहेत, ठीक आहे. ते क्वेश्चन लास्टला विचार करायचा आणि जे येतात ते आधी सोडून घ्यायचे. आणि कुठलंही येत नसेल तर त्यांच्यासाठी पण सांगणार आहे, पार्ट टू त्यांच्यासाठी असणार आहे. म्हणजे ज्यांचा काहीही अभ्यास झाला नाही, झिरो पर्सेंट अभ्यास झालेला आहे, पार्ट टू असं कमेंट करायचं आहे. पार्ट टू पार्ट टू जर कमेंट केला तर तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते दिले जातील आणि त्याच्यातले शंभर टक्के येणार म्हणजे येणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर पहा, क्वेश्चन वन टू थ्री लिहिला तुम्ही, क्वेश्चन वन टू अशा पद्धतीने, तर तुम्ही ए लिहिलं याचं ऑप्शन, याचं बी लिहिलं आहे, तर असंच नाही की याचं सी असेल, ठीक आहे. याचं तुम्ही ए बी पण येऊ शकतं, त्यामुळे सी अजिबात करायचं नाही. वरचे दोन रेफरला घ्यायचे, ते जर तुमच्या बरोबर येणार असेल, खात्री असेल तर ते सी ऑप्शन येत नाही, अजिबात येत नाही. सिरियली टेक्निक येत नाही, म्हणजे ए बी सी असे ऑप्शन तर कधीच येत नाही. असं जर तुमचं येत असेल तर तुमचं काहीतरी कुठेतरी चुकतं हे समजून घ्यायचं आणि ते ऑप्शन चेंज करायचे आहेत. ही झाली फर्स्ट tukka technique. Second tukka technique काय आहे पहा, की या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे पहा, तर स्क्रीनला तुम्हाला लिहिलेलं दिसतंय की सेम ऑप्शन. तर तुमचं जर समजा सेम ऑप्शन येत असेल म्हणजे काय ए ए ए ए, तर ते देखील चुकलेलं आहे. कधीही C E T same option देत नाही का खाली दोनपेक्षा जास्त तर सेम कधी देत नाही, दोन लिमिट आहे. म्हणजे तुम्ही आता समजा तुमचं ऑप्शन असे आलेत ए ए आणि तुम्हाला या ठिकाणं तिसरं पण येत आहे, तर हे रॉंग आहे. तुम्हाला काय करायचं आहे त्याचं चेक करायचं आहे की ए ए तुमचं बी डी असं येऊ शकतं, तुमचं ए ए बी सी असं येऊ शकतं, पण तुमचं असं नाही येऊ शकत. काय तर सगळे सारखे ए या ठिकाणी ए ए ए ए चारही याला ए नाही येत संगच, ठीक आहे, एवढं ध्यानात ठेवायचं आहे. ही झाली step number two. Step number three, तुम्ही जर सिरियल वाईज करत असाल काय की समजा A B C A C B अशा पद्धतीने, म्हणजे एक एक अंक सोडून, ही देखील कधीही असं येत नाही. तुम्ही एक वेळेस कसं करायचं आहे पहा की तुम्ही समजा पहिल्याचं ए लिहिलं आहे, म्हणजे एक्झाम्पल म्हणून सांगितलं ए ऑप्शन आलेला आहे, तर दुसऱ्याचं बी असं नाही, तुम्हाला सी आणि डीवर जास्त फोकस करायचं आहे, कारण की ए नंतर सी आणि डी ऑप्शन कंपल्सरी जास्त फोकस करायचं आहे. ही तुक्का टेक्निक लक्षात ठेवायची आहे. जर बी आलं तर तुम्हाला काय करायचं आहे, ए आणि डी याच्यावरती जास्त फोकस करायचं आहे, ना की सीवर, ठीक आहे. सिरियली जास्त देत नाही, सी ई टी सेलचा रूल आहे तो. तर ही एक तिसरा पॉईंट तुक्का टेक्निक आहे. आणि आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ज्यांचा झिरो पर्सेंट अभ्यास झालेला आहे त्यांच्यासाठी पार्ट टूची अशी कमेंट करा, त्यांच्यासाठी एकदम I M P note series फ्रीमध्ये आणणार आहे आपण, आणि ते तुम्हाला ग्रुपमध्येच मिळतील. त्यामुळे ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रिझल्ट लागेपर्यंतच्या update, important update, C E टीच्या अपडेट, संपूर्ण नोटीस या ठिकाणी आपल्याच चॅनलवरती या G M S C E T two point zero या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.